भ्रष्टाचाराला पाठीशी घालणाऱ्या कोल्हापूरच्या सीईओ कार्तिकेयन यांच्या विरोधात सोमवारपासून बेमुदत उपोषण सुरू करणार असल्याची माहिती सामाजिक कार्यकर्ते सुनील गायकवाड यांनी पत्रकार परिषदेत दिली.
सुशीला भीमराव गायकवाड. मी तिळवणी, तालुका हातकणंगलेचा रहिवासी आहे. मी बौद्ध समाजाचा आहे. गावचे सरपंच राजेश बाबासाहेब पाटील यांनी आमचा 750 स्क्वेअर फुटाचा प्लॉट त्यांच्या घरगड्याच्या नावानं लावलेला आहे. याविरोधात मी ग्रामसेवक, BDO, additional CEO आणि सीईओ यांना अनेक वेळा तोंडी, लेखी भेटून अर्ज दिलेले आहेत. जिल्हाधिकारी, तहसीलदार, अप्पर तहसीलदार, लोकायुक्त, विभागीय आयुक्त यांच्याकडे सुद्धा तक्रारी केलेल्या आहेत. परंतु यापैकी कुणीही मला आज अखेर कुठल्याही पत्राचं उत्तर दिलं नाही आणि माझ्यावरचा अन्याय आज देखील कायम आहे. याविरोधात मी वेळोवेळी उपोषणं करूनसुद्धा माझ्या उपोषणाची सुद्धा दखल घेतली नाही. म्हणून येत्या सोमवारी 21 एप्रिलला सकाळी 11 वाजता कोल्हापूर जिल्हा परिषदेसमोर मी आमरण उपोषण करत आहे. सरपंचांनी त्यांच्याकडे जो घरगडी म्हणून काम करतो आहे, त्या घरगड्याच्या नावावरती हा प्लॉट केलेला आहे.